नमस्कार, माधुरीज किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी kolambi masala करणार आहे आणि तो पण आपण करणार आहे ना, तर कोणतेही वाटण यामध्ये आपण घालणार नाही. फक्त कांदा टोमॅटो घालून अगदी साध्या पद्धतीने जे आपल्या घरामध्ये मसाले आहेत ते मसाले वापरून आपण करणार आहोत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी मी कढई ना गरम करून घेतली आणि त्यामध्ये दोन मोठे चमचे तेल घातलेलं आहे आणि त्यामध्ये एक चमचाभर आलं लसूणची पेस्ट घालायची आणि ती तेलावरती अशी ना अर्धा मिनिटभर परतून घ्यायची आहे. आणि इथे परतताना ना गॅस आहे तो स्लो ठेवायचा, नाहीतर मग ती करपते, म्हणून मग आपल्याला गॅस इथे स्लो ठेवायचा आहे. तर आता मी हे आलं लसूणची पेस्ट चांगली परतून घेतली. त्यामध्ये आता दोन उभ्या चिरलेल्या मिरच्या घातल्या आहेत आणि इथे आपल्याला दोन मोठे कांदे अगदी बारीक चिरून घालायचे आहेत, एकदम बारीक चिरून घालायचे कांदे. तर आता आपण हे कांदे घालून घेऊया यामध्ये तेलामध्ये आणि चांगले परतून घेऊया. तर इथे बघा आता हा तेलामध्ये मी मिक्स करून घेते कांदा चांगला आणि हे परतताना गॅस आहे तो मीडियम स्लो ठेवला आहे मी आणि कांदा लवकर भाजला जावा ना यामध्ये मी म्हणून अर्धा चमचाभर मीठ घातलेलं आहे, म्हणजे चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि आपल्याला परत मीठ घालायची गरज नाही. तर आता बघा हे चांगलं मी परतून घेतलं आहे आणि आता आपल्याला कांदा छान शिजवून घ्यायचा आहे, म्हणून आता मी यावरती झाकण ठेवून स्लो गॅसवरती पाच मिनटं कांदा शिजवून घेतला. त्यानंतर आता यामध्ये टोमॅटो घालते दोन मोठे बारीक चिरून घेतलेले आणि आता हे कांदा टोमॅटो मिरची हे छान अगदी परतून घेऊया परत एकदा. त्यानंतर त्यामध्ये पाव चमचा हळद घातली आणि हा फिश मसाला मिळतो बाजारामध्ये, मार्केटमध्ये सगळीकडे मिळतो, तर तो घालायचा अर्धा चमचाभर आणि इथे मी मालवणी मसाला घातलेला आहे एक चमचाभर. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि या व्यतिरिक्त मी कोणताही इथे मसाला वगैरे काही वापरलेला नाही आहे. तर आता बघा हे सगळं मी छान मिक्स करून घेते. अगदी मसाला हा चांगला परतला गेला पाहिजे. त्यानंतर आता आपण यावरती झाकण ठेवून स्लो गॅसवरती ह्या पाच मिनटं मसाला शिजवून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता मसाल्याला छान अगदी तेल सुटलंय आणि आता हा कांदा आणि टोमॅटो पण छान मऊ झालेला आहे. तर हे परत एकदा मी मिक्स करून घेतलं आणि आता यामध्ये घालूया आपण आमसूल कोकम घालूया तीन ते चार. त्यानंतर इथे मी हे prawns घालते आणि ते हे बघा स्वच्छ धुवून वगैरे घेतलेले आहेत आणि इथे हे अर्धा किलो prawns आहेत. तर आता हे साफ करून घेतलेत मी दोन तीन वेळा पाण्याने साफ करून यामध्ये जो काळ्या कलरचा जो धागा असतो म्हणजे दोरा असतो तो पण काढून घ्यायचा. तर आता हे छान मी मिक्स करून घेते बघा यामध्ये मसाल्यामध्ये. त्यानंतर इथे मी अर्धा कपच पाणी घातलेलं आहे, पाणी इथे जास्त घालायचं नाही. त्यानंतर आता आपण याच्यामध्ये मीठ वगैरे घालायचं नाही, मीठ आपण सुरुवातीला घातलेलं आहे. झाकण ठेवूया आणि इथे आता दहा ते पंधरा मिनटं आपण ही भाजी शिजवून घेऊया. तर आता इथे बघा दहा ते पंधरा मिनटं झालेले आहेत. आता आपण इथे बघू शकता परत एकदा आपण हे छान मिक्स करून घेऊया आणि आता इथे तुम्ही बघू शकता आपली ही कोलंबी पण छान शिजलेली आहे. आणि आता हे मी मिक्स करून घेतलं परत एकदा आणि आता आपण यामध्ये कोथिंबीर घालूया आणि ही साध्या पद्धतीने झटपट अगदी भाजी तयार होते. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा. भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.